आज आपण कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी सिद्धनाक महार जे भीमा कोरेगावमध्ये जे लढाऊ यांचे जे शौर्य आहे, ह्या त्यांच्या स्मारकाला आज आपण ऐतिहासिक स्मारकाला रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते, आंबेडकरी चळवळीतले विचारवंत, अभ्यासक तानसेनभाई ननावरे हे कोल्हापूरचा माणगाववरून सोलापूरच्या दिशेने जात असताना ह्या स्मारकाला भेट दिलेली आहे. सर, आपलं नाव सांगाल आणि जरा या संदर्भात काय माहिती द्याल?
मी मिलिंद इनामदार, भीमा कोरेगाव युद्धातील सरसेनापती सिद्धनाक यांचा थेट वंशज असून सिद्धनाकांनाच इनाम मिळालेला कळंबी गावी राहतो मी आणि त्यांचंच इथं छोटंसं स्मारक आहे. त्या भीमा कोरेगाव युद्धात वापरलेली काही शस्त्र आम्ही इथं जतन करून ठेवलेले आहेत. उदाहरणार्थ हे चिलखत आहे. हे खूप मोठं होतं, लांब होतं, पण ते आता 2 वर्ष आहे, ते जरा झिजून झिजून लहान झालेलं आहे. दुसरी ही कपाळपट्टी आहे, जी बाबा कपाळात गोळी वगैरे लागू नये म्हणून हे होतं कपाळपट्टी, ती सुद्धा आम्ही जतन करून ठेवलेली आहे. आणि काही शस्त्र होती इथे, तलवारी वगैरे, पण ते पेवात अडकलेले आहेत आणि त्या पेवावर आता घरं वगैरे झालेले आहेत, त्यामुळे आम्ही काढू शकलो नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे एक भीमा कोरेगावचं युद्ध जितकं महत्वाचं तितकंच 1920 साली 21 व 22 मार्च रोजी माणगाव येथे झालेली माणगाव परिषद ही सुद्धा तितकीच महत्वाची आहे, कारण त्या माणगाव परिषदेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राजकीय जीवनाची सुरुवात झाली. त्या माणगाव परिषद आयोजित केलेले असताना शाहू महाराजांनी आमचे आजोबा दादासाहेब इनामदार, जे इथं फोटो आहेत, वर दिसत आहेत एक नंबर फोटो, यांना कोल्हापूरला बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की ह्या माणगाव परिषदेचं स्वागत अध्यक्षपद तुम्ही भूषवावं. का भूषवावं? कारण समाजामध्ये तुम्हाला एक आदरणीय किंमत आहे, तुमचा शब्द शेवटचा आहे समाजासाठी आणि मला पूर्ण खात्री आहे की माणगाव परिषदेसाठी तुम्ही जास्तीत जास्त लोक गोळा करू शकाल. आणि मग त्या माणगाव परिषदेचं स्वागत अध्यक्षपद आमच्या आजोबांनी भूषवलं आणि त्यावेळेला एक 5-6 हजार लोक त्या माणगाव परिषदेसाठी गोळा केली होती. त्या पिरियडमध्येच बाबासाहेबांचा एक मुक्काम कोल्हापूरला पडला होता. त्यावेळेला भीमा कोरेगाव युद्धातील संपूर्ण माहिती आमच्या आजोबांनी बाबासाहेबांना दिली. बाबासाहेब म्हणाले, हे तर मी लंडनमध्ये सगळं वाचलेलं आहे आणि तुम्ही माझ्यासमोर आता भीमा कोरेगावचं पूर्ण रणांगण उभं केलेलं आहे आणि मला भीमा कोरेगाव स्तंभाला भेट देणे आवडेल. आणि मग 1 जानेवारी 1927ला बाबासाहेबांनी भीमा कोरेगाव युद्धातील स्तंभाला भेट दिली होती. असा हा इतिहास आहे. हे छोटंसं स्मारक आहे. साहेब इथं आले, त्यांचं मी.